नमस्कार, सुप्रभात. मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक 6 जून 2024. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक 158. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी दिगंबर खडसे यांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल पाहूयात. जगाशी वागताना हा गुन्हा केला खरोखर मी, जगाशी वागताना हा गुन्हा केला खरोखर मी, चुकीला चूक म्हटले अन बरोबराला बरोबर मी. जरासे वेगळे काही कराया पाहिले तेव्हा, जरासे वेगळे काही कराया पाहिले जेव्हा, कळेना ओढल्या गेलो कसा मागे भराभर मी. कधी सृष्टीतला इवला अणू होऊन वसतो अन, कधी सृष्टीतला इवला अणू होऊन वसतो अन, कधी व्यापूनही उरतो इथे अवघे चराचर मी. कशाला दावता भीती मला उन्मत्त लाटांची, कशाला दावता भीती मला उन्मत्त लाटांची, विजा कोळून प्यालेला जगजेता सिकंदर मी. जुने बाजूस ग्रह करुणी कधी तू भेट ना सखये, जुने बाजूस ग्रह करुणी कधी तू भेट ना सखये, तुला सांगेन माझ्याही मनामधले सविस्तर मी. भले दुर्लक्षुनी किंवा भलेही टाळुनी करा, भले दुर्लक्षुनी किंवा भले टाळुनी मारा, तरी स्पर्धेमध्ये तुमच्या उभा आहे कलंदर मी. मला शोधू नको आता नव्या कॅलेंडरमध्ये, मला शोधू नको आता नव्या कॅलेंडरामध्ये, तुझ्या केवळ स्मृतीमधला जुना आहे डिसेंबर मी. जगाशी वागताना हा गुन्हा केला खरोखर मी, चुकीला चूक म्हटले अन बरोबराला बरोबर मी. दिगंबर खडसे सरांची ही गझल तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या. उद्या पुन्हा भेटूच एका नवीन भागासोबत. तोवर आज इथेच थांबते. चला तर मग उद्या पुन्हा भेटूच. धन्यवाद.